एवढ्या मोठ्या समाजाला एकत्र करणारा आपल्याला माणूस मिळालाय म्हणतो का नाही आपण? म्हणतोय. आणि त्यांनीच एकत्र केला. ह्याच्या आधी इथं जेवढं जास्त वय असेल इथं कुणाचंही नव्वदच्या आसपास घरात त्यांना सुद्धा आठवत नाही आपला समाज कधी एकत्र झालेला. आता एकत्र झालाय. मग अशा या जरांगे पाटलांनी एवढ्या मोठ्या संख्येनं नुसतं एका हाकेवरती जर दीड कोट मराठी त्यांच्या सभेला येत असतील, नुसतं मिटिंगला बोलवल्यानंतर त्यांच्या मिटिंगला जर लाखो समाज एकत्र येत असला तर त्या जरांगे पाटलाला आत्ताच ज्या पद्धतीनं घाणेरडं राजकारण आहे त्या जरांगे पाटलाला मॅनेज करण्याचा प्रयत्न ह्यांनी केला असेल का नसेल सांगा. केला असेल ना? नक्कीच त्यांना ऑफर दिली असेल, तुम्हाला आमदार करतो, खासदार करतो, मंत्री करतो, आणखी काय मागा, पैसे देतो म्हणले असतील का नाही जरांगेला? म्हणले असतील. परंतु जरांगे मॅनेज झाला का हो? नाही झाला. कारण जरांगे पाटलाला माहिती आहे किंवा जरांगे पाटलांना ते कळतंय, मी जर मॅनेज झालो माझी जिंदगी, माझं आयुष्य, माझ्या लेकरबाळांचं आयुष्य सुखा समाधानानं मी जगू शकतो, परंतु माझ्या समाजातल्या गोरगरिबांचं आयुष्य मात्र अंधारात जाऊ शकतंय. माझ्या असणाऱ्या समाजातल्या लेकरबाळांचं भविष्य मात्र त्या ठिकाणी अंधारात ढकललं जाऊ शकतंय. म्हणून मी मॅनेज.